चार लोक बसा ना इथे, चार बसा, आठ बसा.
पुण्यातील कसबा पेठेतील बहुचर्चित असलेली Sheikh Salla Dargah येथे बांधकामावर कारवाई करण्यात येणार असल्याची अफवा पसरल्याने या ठिकाणी शुक्रवारी मध्यरात्री मोठा जमाव एकत्र आला. मोठ्या प्रमाणात नागरिक रस्त्यावर आल्याने परिस्थिती तणावाची झाली होती. या घटनेची माहिती मिळताच पोलीस आयुक्त संदीप सिंह गिल आणि पोलिसांची कुमक घटनास्थळी तैनात करण्यात आली होती. नागरिकांनी अफवांवर विश्वास ठेवू नये असे आवाहन यावेळी करण्यात आले. दरम्यान परिस्थिती नियंत्रणात असल्याची माहिती पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी माध्यमांशी बोलताना दिली.
झालेली होती की या
परिस्थिती नियंत्रणात आहे. काही अशा अफवा पसरला होता की काही कारवाई तिथे होत आहे, अशा कोणताही कारवाई आज आता होत नाही, हे सूचना सर्वांना देण्यात आलेली आहे. हळूहळू क्राऊड कमी होत आहे, आपापल्या भागात लोक जात आहे. मला विश्वास आहे सगळे शांत होईल. पोलीस आवश्यक संख्येमध्ये आहे. आम्ही लोकांना आवाहन करत आहे की लोकांनी शांतता ठेवावी.
उद्या सकाळी एक बैठक सुद्धा आयोजित करण्यात आली.
उद्या सकाळी 10-11चे सुमारास, 10 वाजता सुमारास आमच्या ऑफिसला एक बैठक आहे. त्या बैठकमध्ये जे काही विषय आहे त्यावर चर्चा करून निर्णय घेण्यात येईल.
सर, ही अचानक सगळी गर्दी जी आहे ती कशी काय गोळा झाली?
हे काही अफवा, काही लोकांनी हेतू परस्पर काहीतरी अफवा पसरवला होता, ज्यांच्यामुळे ही क्राऊड इथे जमली अशा दिसते.
सर, उद्याच्या दिवशी नेमकं आता काय करण्यात येणार आहे pune पोलिसांकडून? बंदोबस्त लावून
pune पोलिसांकडून शहरात शांतता राहतील यासाठी सर्व उपाययोजना करण्यात येत आहे. मला जनताशी आव्हान आहे की पोलीस प्रशासनावर आपण विश्वास ठेवावी आणि कोणी कायदा हातात घेण्याचे प्रयत्न केला त्यांच्यावर अत्यंत कडक कारवाई होईल. काही अफवा पसरवण्याची काही प्रयत्न झाली त्यांच्यावर पण अत्यंत कडक कारवाई होणार आहे. पोलीस दल पूर्णपणे सुसज्ज आहे. शहरात कायदा सुव्यवस्था अबाधित राहील यासाठी आम्ही पूर्ण प्रयत्न करीत आहोत.
मात्र कारवाई होणार आहे अशा पद्धतीची जी अफवा पसरवली आहे तशी अफवा कारवाई होणार आहे का अतिक्रमणाची?
काय महापालिकेकडून काय आलंय?
सध्या अशा प्रकारची कोणताही कारवाई सध्याची परिस्थितीत नियोजित नाही आहे. ते उद्या बैठक होईल आणि त्यामध्ये काय ठरतील त्याबद्दल सध्या सांगता येत नाही, परंतु कोणताही जे काही कारवाई होईल ते कायदेशीररित्याने सर्व कायद्याची बाजू बघून होईल, परंतु सध्या कोणताही अशी कारवाई नियोजित नाही आहे.
कोण टार्गेटवर कोण लोक आहेत का सर यामध्ये?
यामध्ये काही लोक आमचे टार्गेटवर आहे, काही लोक अफवा पसरवत आहे आणि काही लोक लोकांना भडकवण्याचे प्रयत्न नक्कीच करत आहे. हे लोक आमचे रडारावर आहे.
त्यांना काय ताब्यात घेण्याचा प्रयत्न चालू आहेत काय?
आवश्यकतेप्रमाणे त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात येईल.
सोशल मीडियाच्या माध्यमातून देखील आता स्टेटस फिरत आहेत, फेसबुकला देखील अशा पद्धतीचे आता पोस्ट येत आहे. या सगळ्या संदर्भात
हर हर महादेव जय पुण्येश्वरचे स्टेटस जे आहेत ते आताच भरपूर ठिकाणी पाहायला मिळत आहेत.
ते आता फिरत भेट.
रात्री 2 वाजल्यापासून.
त्याबद्दल सध्या आम्हाला कल्पना नाही आहे, परंतु आमचे आव्हान सगळे गट, सगळे धर्म, सगळे समुदायाचे लोकांना राहील की त्यांनी शांतता ठेवावी. अशा कोणताही कृत्य ज्यांच्यामुळे लोकांचे भावना भडकतील अशा कृपया करून करू नये, अन्यथा त्यांच्यावर पण कडक कारवाई करण्यात येईल.